पाहूयात बातम्या विस्तारानं. देशातल्या प्रत्येक गरजूला जोपर्यंत पक्कं घर मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा आपला संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते गया इथं सुमारे 13,000 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारनं पीएम आवास योजनेअंतर्गत गेल्या 11 वर्षात एकूण 4 कोटी लोकांना पक्की घरं बांधून दिली आहेत. या घरांसोबतच प्रत्येक गरिबाला स्वाभिमान दिला असून त्यांना सन्माननीय जीवनाची हमी दिली आहे असं ते म्हणाले. बिहारची भूमी ही चंद्रगुप्त मौर्य आणि आर्य चाणक्य यांची भूमी आहे. देशावर आलेल्या प्रत्येक संकटाच्या वेळी बिहार देशाची ढाल बनून उभा राहिला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर याच बिहारच्या भूमीतून आपण पाकिस्तानला धडा शिकवण्याचा संकल्प केला होता. पाकिस्तान आपल्यावर ड्रोन हल्ले करत होता, क्षेपणास्त्र डागत होता, तर भारत या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देत होता असं पंतप्रधानांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरनं भारताच्या संरक्षण धोरणाची नवीन रेषा आखली आहे. दहशतवादी कुठेही लपले तरी भारताची क्षेपणास्त्र त्यांना शोधून काढतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जब किसी दुश्मन ने भारत को चुनौती दी है, बिहार देश की ढाल बनकर खड़ा हुआ है। इस धरती पर लिया गया हर संकल्प कभी खाली नहीं जाता। और इसलिए तो भाइयों बहनों, जब कश्मीर के पहलगाम में आतंकी हमला हुआ था, हमारे निर्दोष नागरिकों को उनका धर्म पूछ करके मारा गया, मैंने बिहार की इसी धरती से आतंकवादियों को मिट्टी में मिलाने की बात कही थी। आज दुनिया देख रही है, बिहार की धरती से लिया गया वो संकल्प पूरा हो चुका है।
याआधीच्या सरकारच्या कार्यकाळात बिहार मागासलेला राहिला आणि बिहारच्या कित्येक पिढ्यांना आपलं राज्य सोडून उपजीविकेसाठी दुसऱ्या राज्यांमध्ये पलायन करण्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र आज बिहारचा चौमुखी विकास होतोय असं ते म्हणाले. काँग्रेस किंवा राष्ट्रीय जनता दल सरकारनं कधीही जनतेच्या पैशांचं मोल जाणलं नाही, त्यामुळे त्यांच्या कार्यकाळात वर्षानुवर्ष योजना प्रलंबित राहत असत. मात्र रालोआ सरकारनं हा दृष्टिकोन बदलला आहे. कोणत्याही योजनेच्या पायाभरणीनंतर ती योजना लवकरात लवकर संपूर्णपणे कार्यान्वित करण्यासाठी केंद्र सरकारचं प्राधान्य आहे असं त्यांनी सांगितलं.
बिहार का तेज विकास केंद्र की एनडीए सरकार की बहुत बड़ी प्राथमिकता है. इसलिए आज बिहार चौतरफा विकास के रास्ते पर आगे बढ़ रहा है. लालटेन राज में एक क्षेत्र लाल आतंक से जकड़ा हुआ था. माओवादियों की वजह से शाम के बाद कहीं आना जाना मुश्किल था. लालटेन वालों ने पूरे बिहार के भविष्य को अंधेरे में धकेल दिया था. न शिक्षा थी, न रोजगार था. बिहार की कितनी पीढ़ियों को इन लोगों ने बिहार से पलायन के लिए मजबूर कर दिया था. बिहार के लोगों को आरजेडी और उनके साथी सिर्फ अपना वोट बैंक मानते हैं.
पंतप्रधानांच्या हस्ते आज उद्घाटन झालेले प्रकल्प वीज, रस्ते, आरोग्य, शहरी विकास आणि पाणी पुरवठा अशा विविध क्षेत्रांशी संबंधित आहेत. याशिवाय पंतप्रधानांनी उत्तर आणि दक्षिण बिहारमधला संपर्क वाढवण्यासाठी गंगा नदीवरच्या औंटा सिमरिया पूल प्रकल्पाचंही उद्घाटन केलं. या नवीन पुलामुळे अवजड वाहनांना वळसा घालून जावं लागणारं 100 किलोमीटरपेक्षाचं जास्त अंतर कमी होऊन सिमरिया धामपर्यंत पोहोचणं सुलभ होईल. गया आणि दिल्ली दरम्यान अमृत भारत एक्सप्रेस तसंच वैशाली आणि कोडरमा दरम्यान बुद्धिस्ट सर्किट ट्रेनला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. बिहारमधल्या वीज निर्मिती क्षेत्राला बळकट करत सुमारे 6,880 कोटी रुपये खर्चून उभारण्यात येत असलेल्या बक्सर औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते झालं. याशिवाय आरोग्य क्षेत्रातल्या पायाभूत सुविधांना मोठी चालना देत त्यांनी मुझफ्फरपूर इथल्या होमी भाभा कर्करोग रुग्णालय आणि संशोधन केंद्राचं उद्घाटन केलं. याचबरोबर पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत 12,000 ग्रामीण लाभार्थ्यांचा आणि पंतप्रधान आवास योजना शहरी योजनेअंतर्गत 4,260 लाभार्थ्यांचा गृहप्रवेश सोहळ्यात पंतप्रधानांच्या हस्ते घराची प्रतिकात्मक किल्ली प्रदान करण्यात आली. आपल्या दौऱ्याच्या पुढील टप्प्यात.